सर्वच नामवंत कंपन्यांचे मोबाईल आणि टीव्ही माफक दरात मिळण्याचं gadhinglaj मधील एकमेव ठिकाण म्हणजेच न्यू वसुंधरा कम्युनिकेशन. ST stand पासून हाकेच्या अंतरावर असणारं भव्य वातानुकूलित दालन. सर्व प्रकारच्या फायनान्सची आणि तुमच्या सोयीनुसार EMI ची सोय. निव्वळ विक्री नव्हे तर विक्री पश्चात सेवा आणि दुरुस्तीही एकाच छताखाली. एक वेळ न्यू वसुंधरा कम्युनिकेशनला अवश्य भेट द्या.
Gadhinglaj येथील नदीवेस परिसरामध्ये रेंदाळ गल्ली येथे आपला दवाखान्याचं उद्घाटन हे मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते झालेलं आहे आणि हा दवाखाना रेंदाळ गल्ली येथे किंवा नदीवेस परिसरामध्ये व्हावा म्हणून गुंड्या पाटील यांनी पुढाकार घेतलेला होता. आणि आज आपण पाहिले की मंत्री मुश्रीफ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि gadhinglaj नदीवेस परिसरातील किंवा प्रभाग क्रमांक 9 मधील सर्वसामान्य जनता किंवा या जनतेच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मंत्री मुश्रीफ यांच्या हस्ते हा उद्घाटन सोहळा संपन्न झालेला आहे. रामगोंड पाटील आहेत आपल्यासोबत, ज्यांनी आपला दवाखाना आणण्यासाठी पुढाकार घेतलेला आहे. कसं वाटतंय तुम्हाला? चांगलं काम एक तुमच्या हातून झालेलं आहे.
खरोखर गोरगरीब जनतेची सेवा करायची ताकद, शक्ती आदरणीय आमचे नेते, माझं दैवत आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या प्रेरणेने आणि मुश्रीफ साहेबांच्या सहकार्याने हे आजपर्यंत gadhinglaj शहरामध्ये असू देत, माझ्या प्रभाग क्रमांक 9 मध्ये मी गोरगरीब जनतेची कामं करू शकलो. त्यातलाच एक भाग म्हणून आपला दवाखाना शासनाची जी योजना आहे, जे गोरगरीब जनतेची सेवा करायची संधी मला मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून जी मिळाली, किंवा आपला दवाखाना म्हणजे एखाद्याला सर्दी, खोकला किंवा मेडिसिन असतील, अशा अनेक गोष्टी गोरगरीब जनतेला मिळवून देण्याचं काम, त्यांच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून मला जनतेच्या दारात नेण्याचं काम आदरणीय मुश्रीफ साहेबांनी करून दिलं. मी खरोखर मुश्रीफ साहेबांचं आणि माझ्या प्रभाग क्रमांक 9 मधील व gadhinglaj शहरातील जनतेचं मी मनापासून आभारी आहे. असंच प्रेम इथून पुढच्या काळात देखील माझ्यावर त्यांचं असावं आणि असंच काम मी जनतेच्या ऋणात राहूनच पसंत करेन आणि जनतेसाठी अहोरात्र काम करेन, एवढंच मला या निमित्तानं सांगायचं आहे.
आपला दवाखाना हा जिथे जिथे गरीब समाज राहतोय आणि विशेषतः झोपडपट्टीचे लोक त्या ठिकाणी असे दवाखाने करण्याचं धोरण ठरवलं आणि आज या प्रभाग क्रमांक 9 मध्ये आपण आज या दवाखान्याचं उद्घाटन केलेलं आहे. यामध्ये एक MBBS doctor आणि त्यांचा सगळा स्टाफ इथं असणार आहे. औषध मोफत दिली जाणार आहेत. यामध्ये छोट्या छोट्या आजाराचे उपचार हे मोफत केले जाणार आहेत आणि ज्यांना यापेक्षा जास्त मोठा आजार असेल त्याला हे डॉक्टर मार्गदर्शन करणार आहेत आणि MBBS doctor असल्यामुळं आपली सगळ्यांची सेवा ते चांगल्या पद्धतीने करतील आणि त्यांनी करावं अशी अपेक्षा मी या निमित्ताने व्यक्त करतो आणि या आपल्या दवाखान्याचं उद्घाटन आज माझ्या हस्ते झालं असं मी जाहीर करतो.
नदीवेस परिसरामध्ये जर बघितलं तर नेहरू चौक पासून खाली दवाखान्याची संख्या फार कमी आहे आणि अशातच आपण नदीवेस परिसरामध्ये पूर येणे किंवा बाकी इतर गोष्टी घडत असतात. अशा सगळ्या गोष्टी असताना तुम्ही आपला दवाखाना हा चालू केलेला आहे, खूप चांगली गोष्ट आहे. पण लोकांना माहिती पडायला पाहिजे की नेमकं या दवाखान्यातून कोणत्या कोणत्या सुविधा मिळणार आहेत, कोणत्या कोणत्या तुम्हाला उपचार केले जाणार आहेत आणि दवाखान्यामध्ये असलेले डॉक्टर्स कसे आहेत.
ह्या दवाखान्यामध्ये, आपल्या दवाखान्यामध्ये MBBS doctors, नर्सचा एक स्टाफ असणार आहे आणि तिथे शिपाई असणार आहे. म्हणजे आणि सकाळी 9 पासून दुपारी 1 वाजूपर्यंत ही दवाखाना उपलब्ध असणार आहे. आणि तिथं मेडिसिन असतील, बाकीची औषधं असतील, खोकल्यावरची औषधं असेल आणि अशा सगळ्याच गोष्टीची तिथं व्यवस्था आम्ही आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून व आरोग्य विभागाच्या माध्यमातून केलेली आहे.
आपल्या दवाखान्याच्या उद्घाटनाला आपण देखील पाहिले की वार्डातील म्हणा किंवा नदी परिसरातील लोकांची संख्या देखील अगदी उल्लेखनीय होती. कसं वाटतंय विकास पर्वाचं तुम्ही पुस्तकाचं प्रकाशन केलं आहे मंत्री मुश्रीफांच्या हस्ते, आणि दुसरी गोष्ट म्हणजे अवघ्या काही दिवसावर निवडणुका येऊ घातलेल्या आहेत, कसं आहे नागरिकांचा प्रतिसाद आणि त्या अनुषंगाने काय आपण आव्हान करताय नागरिकांना?
मी खरोखर माझ्या प्रभाग क्रमांक 9 मधील जनतेचे मनापासून आभार मानतो. मी त्यांचं ऋण जितकं म्हणजे माझ्या कातड्याचे जोडे जरी करून देखील त्यांना घातले तरी मी त्यांचे ऋण विसरू शकत नाही. माझी गोरगरीब जनता, माझा गोरगरीब तिथला सर्वसामान्य माणूस, माता भगिनी असतील, वडीलधारी असतील, युवक मंडळ असेल, सगळीजण माझ्या ताकदीनं 2016च्या निवडणुकीमध्ये माझी मिसेस सावित्री रामगोंडा पाटील हिला या प्रभागातून निवडून दिलं. आणि खरोखर 2016 पासून ते 2000 आज अखेर मी कधीही म्हणजे गोरगरीब जनतेला कधी अंतर दिला नाही की त्यांचं काम आहे हे माझं काम आहे, त्यांचं सुख हे माझं सुख आहे, त्यांचं दुःख हे माझं दुःख आहे, असंच मी काम त्यांच्या माध्यमातून करत आलो. आणि सगळ्यात महत्त्वाची शक्ती जी मिळाली ते माझं दैवत आदरणीय माननीय मुश्रीफ साहेब यांचं जी ताकद मला जी मिळाली, मी खरोखर त्यांचं मी ऋण कधीही विसरू शकत नाही. माझ्या प्रभागामध्ये जवळजवळ 5.5 कोटीची कामे झालेली आहेत. माझ्या कुंभार समाज बांधवांसाठी संत शिरोमणी संत गोरोबा काका कुंभार यांचं सभागृह असेल, त्याच पद्धतीनं नदीघाट सुशोभीकरण त्यासाठी 70 लाख रुपये असतील आणि gadhinglajमध्ये नाही तर kolhapur जिल्ह्यामध्ये अशी स्मशानभूमी करण्याची अद्ययावत स्मशानभूमी ज्याला 75 लाख रुपये खर्च करून आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून, त्याच पद्धतीनं लिंगायत दफनभूमीचं काम असू देत, अंतर्गत रस्ते असू देत, त्याच पद्धतीनं नदीवेसमधील दर्ग्याचं हॉल असू देत, म्हणजे अशी अनेक विकास कामं आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून मला माझ्या प्रभागामध्ये करता आली. जवळजवळ 1150 बांधकाम कामगार माझ्या प्रभागामध्ये आहेत. जवळजवळ 800 प्रकरणं मी लाडक्या बहिणींची केलेली आहेत. जवळजवळ 286 प्रकरणं संजय गांधी निराधार परित्यक्त्या अपंगांची पेन्शन आम्ही केलेली आहे. म्हणजे जिथं गरिबाचं काम आम्हाला करायची संधी मिळेल तिथं गरिबांना लाभ मिळवून देण्याचं काम आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून मी केलेलं आहे.
कसं वाटतंय हे सर्व काम केल्यानंतर आता काही दिवसात निवडणूक आहेत, निवडणुकीला सामोरं जात असताना कसं सर्वसामान्य जनता तुम्हाला मदत करेल वाटतं?
माझ्या सर्वसामान्य प्रभाग क्रमांक 9 मधील जनतेवर माझा पूर्ण विश्वास आहे.
गुंडू पाटील हा एक आपल्या घरातील सदस्य आहे, आपलं पोरगं आहे आणि गुंडू पाटीलच्या पाठीमागं ताकदीनं आणि शक्तीनं ह्या प्रभागातील जनता नक्कीच राहील. मला खरोखर महापुराच्या काळात जी मी केलेली मदत असू देत, आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून आपण केलेली 2019चा महापूर असू देत, त्याच्यानंतर कोरोनाची परिस्थिती असू देत, त्यानंतर 2021चा महापूर असू देत, म्हणजे जिथं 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 माझ्या प्रभागातील जनतेचं प्रश्न सोडवण्याची वेळ येईल, जिथं जिथं गोरगरिबांचं काम करायची मला जिथं जिथं संधी मिळेल तिथं तिथं काम करून गुंडू पाटील म्हणजे दवाखाना असू देत, पोलीस स्टेशन असू देत, नगरपालिकेची कामं असू देत, म्हणजे असा एकही भाग मी सोडलेला नाही की प्रत्येक माणसाचं काम करण्याचं प्रामाणिकपणे मी काम केलेलं आहे. आणि नक्कीच मला विश्वास आहे येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये gadhinglajमधील व प्रभाग क्रमांक 9 मधील जनता ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठीमागं, गुंडू पाटीलच्या पाठीमागं नक्कीच राहील याचा मला ठाम विश्वास आहे. मला खरोखर माझ्या कामाच्या जोरावर आणि गोरगरीब जनतेचा आशीर्वाद, माझ्या माता भगिनींचा आशीर्वाद, माझ्या युवक मंडळींचा जोपर्यंत आशीर्वाद आहे, जोपर्यंत सर्वसामान्य जनता माझ्या पाठीमागे आहे, मग कितीही ताकदीवान आणि शक्तिवान उमेदवार जरी असेल तरी सर्वसामान्य जनता ही एक पेट्रोल पंपात काम करणाऱ्या पोरग्याला निवडून दिल्याशिवाय राहणार नाही असा मला ठाम विश्वास आहे.